जळगाव जिल्ह्यात केळीचा दर सध्या निचांकी पातळीवर असल्याने केळी उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होत आहे. मात्र या विषयात कोणताही सत्ताधारी पदाधिकारी शेतकऱ्यांच्यासाठी लढा देत नसल्याचे चित्र असल्याने शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या वतीने शेतकऱ्यांच्यासाठी किनोद येथे जनआक्रोश मोर्चाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. शिवसेना उपजिल्हा प्रमुख भाऊसाहेब सोनवणे यांच्या माध्यमातून या जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 1 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता किनोद येथे या शेतकरी जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या मोर्चामध्ये हजारो शेतकऱ्यांची उपस्थिती होती.
दळभद्री सरकारचं करायचं काय? ह्या दळभद्री प्रशासनाचं करायचं काय?
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. भारत माता की जय, भारत माता की जय. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. या लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा अधिकार दिला त्यांना सुद्धा मी नमन करतो. आज आपण जळगाव तालुक्यातील किनोद या गावी शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं जमलेले आहात. या शेतकरी जन आक्रोश मोर्चा काढण्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, कारण की या लोकशाहीमध्ये आपण ज्या परिसरातील पंचकृषीतील तालुक्यातील आपण नपुसक लोकांना निवडून दिलेला आहे, ही तुमची चुकी आहे. कारण की हे नपुसक लोक घराच्या बाहेर निघायला तयार नाहीत. यांना शेतकऱ्यांशी काही घेणं देणं नाही. तुम्ही मेलात काय आणि जगलात काय, यांना फक्त यांचा बँक बॅलन्स, यांच्या प्रॉपर्ट्या आणि यांच्या मुलांना राजकारणामध्ये सेट करण्यासाठी दीर्घ आयुष्य वाहून घेण्याचं काम हे करत आहात. म्हणून मी सर्वसामान्य एक साधारण शेतकऱ्याचा पुत्र आहे. लहानपणापासून दादा मोठा झालो. शेतकरी म्हणजे शेतकऱ्याचं दुःख काय असतं, त्याच्या वेदना काय असतात, हे आम्ही एकदम जवळून बघितले आहे. एक सांगायचं उदाहरण म्हणजे मागील म्हणजे मागच्या महिन्यामध्ये आपण शेतकरी जन आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं जळगाव करत असताना बच्चूभाऊ कडू असतील, आपले शेतकरी नेते उन्मेषदादा पाटील असतील, मी असेल, आमचे प्रमुख घुगे असतील व आपल्या पंचक्रोशीतील समस्त शेतकरी बांधव असतील, आपण या सर्व शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली आणि त्याचा विषय होता की तुमचा आमचा जो हक्काचा पीक विमा आहे तो पीक विमा मर्यादेच्या आत मिळायला पाहिजे. पण शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगतो, आम्ही तुमच्यासाठी बच्चूभाऊ कडू असतील, उन्मेषदादा पाटील असतील किंवा स्वतः मी असेल, आमच्यावर गंभीर 11 कलम लावण्याचं काम केलं, आमच्यावर गुन्हे दाखल केले. पण मला या शासनाला सांगायचंय, अरे जर आमच्यावर गुन्हे दाखल होत असताना जर माझ्या शेतकरी राजाची दिवाळी गोड होत असेल तर असे 100 गुन्हे मी माझ्या अंगावर घ्यायला तयार आहे. अहो, जेव्हा गुन्हे अंगावर घेतले तेव्हा या सरकारला जाग आली आणि दिवाळीच्या तोंडावर माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा जमा व्हायला सुरुवात झाली आणि या शेतकऱ्यांच्या तोंडावर म्हणजे त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद अश्रू ठरले. हेच आमचं समाधान आहे, आमच्या कामाची पावती आहे. भावांनो, हे आजचं आंदोलन याच्यासाठी नाही की मला पुन्हा टीका करायची आहे त्याच्यासाठी नाही. मला फक्त हे सांगायचं आहे की आंदोलन करत असताना, आपले विषय मांडत असताना आपल्या शेतकऱ्यांना सुद्धा आपले हक्क माहिती पाहिजे. आपले हक्क जेव्हा आपल्याला माहित असतील तेव्हा आपण लोकशाही मार्गाने आपण प्रशासनाला धारेवर धरण्याचं काम आपण करू.